नमस्कार, मी Pravin Tayde, viral न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण खडकी परिसरामध्ये आहोत. वंचित बहुजन आघाडीला जे नगरसेवक त्यांचे निवडून आले महाराष्ट्रभरामधून, त्या अनुषंगाने आज खडकी परिसरामध्ये आनंद उत्सव होत आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आज काय आहे सर, आज नेमकं?
सर्वात प्रथमतः सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आम्ही वंचित बहुजन आघाडी खडकी कॅन्टोन्मेंट विभाग, मी गोपाळ वाघमारे, वंचित बहुजन आघाडी पुणे शहर कार्यकारिणी सदस्य व खडकी कॅन्टोन्मेंट विभागाचे अध्यक्ष मिठून बनकर यांच्या वतीनं नुकतंच नगर परिषद व नगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडी आदरणीय नेते श्रद्धेय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर व आदरणीय नेते सुजातादा आंबेडकर, त्याचबरोबर आमच्या आदरणीय नेत्या अंजलीताई आंबेडकर यांच्या अथक प्रयत्नानं आणि कित्येक वर्षापासून जे वंचित बहुजन आघाडीसाठी त्यांनी जे काही संघटन केलं आणि त्या संघटनेच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष ज्यांनी स्वबळावर जे मागील नगर परिषद व नगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या, त्यामध्ये 104, जवळपास 104 नगरसेवक आणि 5 नगर अध्यक्ष हे निवडून आले आणि हा जो आनंद आहे तो आनंद आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून खडकी कॅन्टोन विभागाच्या वतीने देखील आम्ही हा आनंद साजरा करत आहोत. जे नवचैतन्य फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेले, कैक वर्षांपासून जे वंचित घटकाला सत्तेमध्ये स्थान नव्हतं, अशा वंचित घटकांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आज सत्तेचे द्वार मोकळे करून दिलेले. आता नगरपालिका असतील किंवा नगर परिषदा, ही तर फक्त एक झाकी होती. आता लागणाऱ्या ज्या काही येणाऱ्या होऊ घातलेल्या ज्या काही महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये मी निश्चितपणे वंचित बहुजन आघाडी हा काही ठिकाणी आपला झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा आनंद उत्सव आज आम्ही तमाम वंचित बहुजन आघाडी कार्यकर्त्यांच्या वतीनं, त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकरवाद्यांच्या वतीनं व संविधानवादीच्या वतीनं हा आनंद उत्सव आज या ठिकाणी आम्ही फटाकडे फोडून व पेढे भरून, लाडू भरून आम्ही या ठिकाणी आज साजरा करत आहोत. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, आदरणीय सुजाता आंबेडकर आप संघर्ष करो.